गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहर तालुक्याच्या कृषी, सहकार आणि औद्योगिक वाटचालीत ज्यांच्या कार्यकर्तृत्वाचा इतिहास सुवर्ण अक्षरांनी लिहिला जावा असा प्रेरणादायी आहे, असे या तालुक्याचे माजी आमदार कर्मयोगी स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांच्या चतुर्थ पुण्यस्मरणानिमित्त आज पंढरपूर तालुक्यातील नारायण चिंचोली भैरवनाथ वाडी येथे अभिवादन सोहळा मोठ्या अतिशय श्रद्धापूर्वक वातावरणात पार पडला. भजनी मंडळाने अतिशय सुश्राव्य अभंग गायन केल्यानंतर पुष्पवृष्टी सोहळा पार पडला. पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे संचालक लक्ष्मण तात्या धनवडे यांच्यासह सर्व प्रमुख उपस्थितांच्या हस्ते कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक यांच्या प्रतिमेचे पूजन करीत अभिवादन केले. तर सरपंच सौ नर्मदा लक्ष्मण धनवडे यांच्यासह गावातील महिला वर्गाच्या हस्ते सुपंत वृक्षाची लागवड करण्यात आली. तर ग्रामस्थांना महाप्रसादाचे वाटप देखील आयोजित केले गेले. यावेळी बोलताना संचालक लक्ष्मण धनवडे यांनी स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी उपसरपंच गहिनीनाथ चव्हाण, माजी सरपंच धर्मराज नलवडे, पोपट पाटील, नितीन मस्के, विठ्ठल माने, बळवंत धनवडे, दत्तात्रय मस्के सर, चेअरमन ज्ञानेश्वर बर्डे, विष्णू माने, तुकाराम कोले, ज्ञानेश्वर मस्के, हरिभाऊ माने, शिवलिंग हिंगमिरे, विजय कोळेकर, पांडुरंग घाडगे, हनुमंत सोनवर, अण्णा हजारे, पांडुरंग चव्हाण, ज्ञानेश्वर लवंड, विजय पाटील, महादेव क्षीरसागर, दादा डुबल, हनुमंत महाडिक, दत्तात्रय आहेर, डॉक्टर सरडे, डॉक्टर गाजरे, दादा जानकर, बाळू बनसोडे, सचिन भडकवाड, बालाजी पांढरे, मुकुंद घाडगे आदींसह समस्त ग्रामस्थ नारायण चिंचोली, भैरवनाथवाडी व पांडुरंग परिवार, कामगार वर्ग, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चरणाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या नारायण चिंचोली गावामध्ये आज पंढरपूर तालुक्याचे भाग्यविधाते, शेतकऱ्यांचे पांडुरंग आदरणीय कैलासवासी सुधाकरपंत परिचारक यांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम या ठिकाणी नारायण चिंचोली आणि भैरवनाथवाडी या गावातील तमाम शेतकरी, कष्टकरी, कामगार आणि पांडुरंग परिवारातील सर्व ज्येष्ठ मंडळी, तरुण सहकारी यांच्या उपस्थितीमध्ये ज्यांनी Maharashtra च्या राजकारणामध्ये पंचवीस वर्ष आमदारकी भोगली, सहकार क्षेत्रामध्ये शेतकऱ्याचे पांडुरंग म्हणून घेतलं, एक सहकार मसी कर्मयोगी कैलासवासी सुधाकरपंत परिचारक यांना Maharashtra च्या विधिमंडळामध्ये पांडुरंगाची उपमा होती. अशा आमच्या पांडुरंगाची आज पुण्यतिथी या कष्टकरी जनतेनं, शेतकऱ्यांनी, ज्या मालकांनी ह्या शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी त्यांच्या जीवनामध्ये अनेक अशा प्रकारचं त्यांचं प्रपंच फुलवण्याचं काम केलं, घरं उभा करण्याचं काम केलं, कुटुंब उभं करण्याचं काम केलं, मग कामगार असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, व्यापारी असतील, या सर्व माणसांसाठी पंढरपूर तालुक्या नव्हे तर सोलापूर जिल्ह्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा Maharashtra मध्ये ठसा उमटवलेल्या नेत्यांची आज पुण्यतिथी. ज्या मालकांनी गोरगरीब कष्टकऱ्यांसाठी काम केलं त्यांची आठवण, त्यांचे विचार आणि त्यांची सर्व केलेली कामं या गोष्टीला उजाळा देण्याचं काम या कार्यकर्त्यांनी आज इथं केलेलं आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून सोलापूर जिल्ह्याचे आमदार माननीय प्रशांतरावजी परिचारक, उमेशरावजी परिचारक यांनी मोठ्या मालकांच्या नंतर या कष्टकरी सामान्य शेतकऱ्याला, गोरगरिबांना त्यांची उणीव भासू दिलेली नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये ज्या मालकांनी या सहकार क्षेत्राची फळे झाडे लावली त्याची फळं आपण सर्वजण चोखत आहोत. त्या मालकांची पुण्यतिथी आज साजरी करत असताना सर्व तमाम तरुण सहकार्यांना आणि वयोवृद्ध मंडळीला, ज्येष्ठ मंडळीला विनंती करू इच्छितो की येणाऱ्या विधानसभेमध्ये, पंचायत समितीमध्ये, नगरपालिकेमध्ये ज्या मालकांच्या संस्था होत्या, पंचवीस वर्षाचा दबदबा होता, तो कायम प्रशांत मालकांच्या माध्यमातून ठेवूया आणि जनतेची सेवा करूया, एवढीच त्यांना या ठिकाणी आज श्रद्धांजली ठरेल अशी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. या ठिकाणी मालकांना परत एकदा त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो.